नमस्कार, मी ज्योती सदामते, जनशक्ती वायस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. सह्याद्री कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ आदर्श गाव दानोळी यांच्या वतीने भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा संपन्न. दानोळी तालुका शिरोळ येथील धरणग्रस्त वसाहत आदर्श गाव दानोळी येथे भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धेसाठी एकूण 32 संघांनी सहभाग नोंदवला होता. यामध्ये प्रथम क्रमांक अजिंक्यतारा स्पोर्ट्स वाडदे सांगाव, द्वितीय क्रमांक भैरवनाथ स्पोर्ट्स कावणे, तृतीय क्रमांक स्वराज्य स्पोर्ट्स अक्कीवाट व चतुर्थ क्रमांक SK sports Gothane यांनी पटकावला आहे. यामध्ये मॅन ऑफ the match व सिरीज राजू तोरसकर तसेच उत्कृष्ट गोलंदाज हरी विजय पटादे व उत्कृष्ट फलंदाज चेतन पाटील यांनी मिळवला आहे. या स्पर्धेसाठी प्रथम क्रमांकाचे बक्षीस श्री प्रकाश विष्णू पाटील, लक्षतीर्थ वसाहत कोल्हापूर यांच्याकडून, तसेच द्वितीय क्रमांकाचे बक्षीस श्री उदय राऊत व अभय राऊत, युनिक फिटनेस जिम दानोळी यांच्याकडून, तसेच तृतीय क्रमांकाचे बक्षीस श्री संतोष हरी पाटील अब्दुललाट यांच्याकडून, तसेच चतुर्थ क्रमांकाचे बक्षीस श्री अशोक कृष्णा झंजे कावणे, धरणग्रस्त संघटना सचिव यांच्याकडून ही बक्षिसे देण्यात आली. तसेच विजेते स्पर्धकांना प्रतिष्ठित मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरणाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी सुकुमार अण्णा पाटील, उदय राऊत, डॉक्टर अण्णासाहेब पाटील, प्रकाश पाटील, अशोक झंजे, संतोष पाटील तसेच मंडळाचे अध्यक्ष सचिन केने, उपाध्यक्ष अशोक पोवार, भिकाजी केने, सुरेश पोवार, धनाजी केने, श्रावण माने, विलास केने, संतोष पोवार, संजय धोंड, दत्ता पोवार, बाबुराव केने तसेच मंडळाचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.
प्रेरणा देणारी गोष्ट आहे. आणि याच्यामधूनच आपण या खेळामधूनच आपण IPS म्हणा, PSI म्हणा किंवा कोणत्याही स्पर्धा परीक्षेचं जे स्मरणशक्तीचं जे काम आहे ते खेळातूनच या ठिकाणी उत्पन्न होत आहे. आणि त्याचं खरं जिवंत उदाहरण म्हणजे तुम्ही लोक आहे. आज धरणग्रस्त वसाहतीमध्ये जर तुम्ही बघायला गेले, ही क्रिकेटची स्पर्धा मी आज बघितलो, गेले 2-3 दिवस झाला अण्णा मी या ठिकाणी यायला लागलोय, बघायला लागलोय. खरोखर मुलं अतिशय चांगल्या पद्धतीनं खेळतात, चांगल्या पद्धतीनं ते या ठिकाणी जे जे नियम आणि अटी काय आहेत त्या सगळ्या अटीला स्मरून या ठिकाणी चांगल्या पद्धतीने खेळ या करून आज खऱ्या अर्थानं सह्याद्री मंडळाने या मुलांना खेळण्याचा वाव दिला. कारण आपल्यामधले जे सुप्त गुणाला जर वाव द्यायचं जर म्हटलं तर कोणी तर पुढे आलं पाहिजे आणि खऱ्या अर्थानं सह्याद्री ग्रुप हा त्या ठिकाणी पुढे आलेला आहे आणि तुम्हाला संधी या ठिकाणी दिलेली आहे. आणि म्हणून मला एवढंच म्हणावं वाटतंय की जो पराजित झालेला संघ आहे त्यांना प्रथमतः या ठिकाणी मी अभिनंदन करतो, कारण पराजित होणं ही मोठी शक्ती आहे आणि ताकद आहे आणि ती पचवायची ताकद सुद्धा तुमच्याकडे आहे, ही या ठिकाणी मला बघायला मिळालं. आणि म्हणून जो जिंकलेला जो ग्रुप आहे त्यांना मी एवढंच म्हणेन की तुम्ही आहात या देशाचा चमकता तारा, तुम्ही आहात या देशाचा चमकता तारा. म्हणूनच आज जो संघ विजय झालाय त्या संघाचं नाव आहे अजिंक्य तारा.
एवढंच या ठिकाणी मी बोलून मला बोलण्याची संधी दिली आणि एवढा मोठा मानसन्मान दिला त्याबद्दल सर्व संयोजकांच्या या ठिकाणी मनापासून मी आभार मानतो. आणि
तो स्नेह सह्याद्री तरुण मंडळाने गेली 35 वर्षे जोपासलाय आणि त्या माध्यमातून आता आपण खेळ सोडून मी सगळ्यांनी एक सूचना करतो, ती ध्यान देऊन ऐका प्रत्येक धरणग्रस्तानं. आपण खेळाचं व्यासपीठ केलं, तसंच शैक्षणिक याच्यात क्षेत्रात आपले जे होतकरू किंवा गरीब विद्यार्थी आहेत त्यासाठी आपण एक धरणग्रस्त प्रतिष्ठान हे केलेलं आहे. त्यातून आपण आपल्या गरीब हुशार विद्यार्थ्यांना शिक्षणात जी जी मदत लागल ती करणार आहे. त्याचा प्रत्येकाने फायदा घ्यायचा आहे. आता आपल्या वसाहतीत धरणग्रस्त यांच्यामधून शिपाई ते अगदी कलेक्टर पर्यंत लोक आहेत, फक्त त्यांचं आपल्याला माहिती नव्हती. वैद्यकीय क्षेत्रात असो कुठल्या.
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.